नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूरच्या औसा रोडवरील दत्त मंदिरात दत्त जयंतीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी लावल्या रांगा. लातूर शहरातील औसा रोडवर असलेल्या श्री सदानंद दत्त मठ या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती महोत्सव आज दिनांक 14 डिसेंबर रोजी सुरू झाला असून या दत्त महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. भाविकांनी सकाळी 5 वाजल्यापासून दत्त मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. पुढील 2 दिवस चालणाऱ्या या महोत्सवासाठी मंदिर परिसरात यात्रा भरवण्यात आली आहे.
चला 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 लवकर.